कुस्तीची पंढरी अशी कोल्हापूरची ओळख आहे आणि याच कोल्हापुरातल्या खासबाग मैदानामध्ये पुन्हा एकदा कुस्तीचे डाव टाकले जाणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीमध्ये याच खासबाग मैदानावरचं व्यासपीठ देखील जळून खाक झालं होतं आणि त्यामुळे गेल्या वर्षभरापासून येथं लालमाती देखील पाहायला मिळत नव्हती, किंबहुना या लालमातीवर कुस्ती खेळवली जात नव्हती. मात्र आता कोल्हापूरकरांनी जेव्हा आंदोलन उभारलं तेव्हा सर्वांना जाग आली. खास करून अमल महाडिक यांनी देखील यासाठी प्रयत्न केले आणि आता पुन्हा एकदा या खासबाग मैदानावर कुस्तीचे शड्डू ठोकले जाणार आहे. पाहूया. ऐतिहासिक वारसा लाभलेलं कोल्हापुरातलं कुस्तीचं खासबाग मैदान पुन्हा एकदा सज्ज होत आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये Kolhapurच्या केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीमध्ये खासबाग मैदानाचं व्यासपीठही जळून खाक झालं होतं. तेव्हापासून अनेक मल्ल घडवणारं हे कुस्तीचं मैदानही बंद होतं. या मैदानाची दुरवस्था कोल्हापूरकरांना चांगलीच अस्वस्थ करते. कोल्हापूरकरांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलनही केलं. आमदार अमल महाडिक यांनी खासबाग मैदान पुन्हा कुस्त्यांसाठी सज्ज व्हावं यासाठी पुढाकार घेतला. खासबागच्या मातीला लागणाऱ्या सर्व पोषक घटकांची पूर्तता त्यांनी केली.
कोल्हापूरची ओळख ही माननीय छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी एक कुस्तीचं माहेरघर म्हणून कोल्हापूरला एक बघितलं जातं. प्रशासनाला बरोबर घेऊन जाऊन केशवराव भोसले नाट्यगृहाबरोबरच केशवराव भोसले नाट्यगृहाबरोबरच खासबाग मैदान सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय प्रयत्नशील आहेत. नक्कीच याचा कायापालट करून घेऊन पुन्हा एकदा कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीपटूंना चांगली मदत व्हावी या दृष्टिकोनातून मी पाऊल उचललेलं आहे आणि मला खात्री आहे हजारो हात यासाठी पुढे येतील आणि पुन्हा एकदा या खासबाग मैदानामध्ये शड्डू आणि कुस्त्या होतील या दृष्टिकोनातून मला एक आनंद आहे.
एखाद्या पैलवानाला जसा मोठा खुराक लागतो तसाच खुराक कुस्तीच्या आखाड्यातील मातीलाही लागतो. दहा पोती लिंबू, दहा पोती हळद, दहा तेलाचे डबे, दोन पोती काव, पन्नास लिटर दूध यासह इतरही घटक या मातीत मिसळण्यात आले.
हे सगळे कोल्हापुरातले मल्ल आहेत आणि हे मल्ल ज्या पद्धतीने तयारी करतात त्या त्यासाठी लागणारा खुराक हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो आणि त्याच्याहूनही सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे मल्ल ज्या ठिकाणी तयारी करतात त्या मातीसाठी सुद्धा खुराक लागतो आणि तोच खुराक देण्याचं काम कोल्हापुरातल्या खासबाग मैदान या ठिकाणी असलेल्या या मैदानासाठी सुरू आहे. खरं तर हे मैदान गेल्या जवळपास एक वर्षाहूनचा अधिकचा काळ आहे, जे संपूर्ण काळ हा हे मैदान बंद होतं. याचं कारण म्हणजे बाजूलाच असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह या नाट्यगृहाला लागलेली आग आणि आगीच्या आगीच्या दरम्यानच केशवराव भोसले नाट्यगृहाच्या शेजारीच असलेले हे खासबाग मैदान, या खासबाग मैदानाचा जो मंच होता तो देखील या ठिकाणी जाळलेला होता आणि त्यामुळेच हा सगळा हे सगळं मैदान जे आहे ते बंद होतं आणि जवळपास एक वर्षांचा अधिकचा काळ होता ज्या काळामध्ये या मैदानाची कुठेतरी दुरावस्थाच पाहायला मिळाली होती आणि आता पुन्हा एकदा हे मैदान जे आहे ते पुन्हा एकदा सज्ज करताना पाहायला मिळतं.
अ, तयारी जे मागील गेल्या वर्षी जी माती बंद होती, म्हणजे आपला आखाडाच पूर्ण बंद होता, त्या संदर्भात जे आपले लोकप्रतिनिधी आता लोकप्रतिनिधी आहेत आमदार आपले अमोल महाडिक यांनी जे आम्हाला मातीसाठी खुराक दिले <clears throat> त्या संदर्भातच आम्ही आज हे चालू केलेलं आहे. त्या मातीचं आपलं मशागत करून आता माती आम्ही परत तयारीसाठी सज्ज करतोय.
कुस्तीच्या या मैदानाला ऐतिहासिक वारसा लाभलाय. छत्रपती शाहू महाराजांनी सातव्या एडवर्ड बादशहाच्या राज्यारोहणाच्या समारंभाच्या निमित्तानं एकोणीसशे दोन साली इंग्लंड आणि युरोपातील अनेक देशांना भेटी दिल्या. त्यावेळी रोमनांनी प्राचीन काळी कुस्तीसाठी बांधलेला प्रचंड आखाडा छत्रपती शाहू महाराजांनी पाहिला आणि ते भारावून गेले. अशाच प्रकारचा आखाडा आपल्या कोल्हापुरात बांधण्याचा निश्चय त्यांनी केला. कोल्हापुरात परतल्यानंतर शाहू महाराजांनी मिरजकर तिकटीजवळच्या राजघराण्यातील लोकांसाठी राखीव असलेल्या खासबाग नावाच्या बागेत या मैदानाची योजना आखली. त्यांनी युरोपियन मैदानांच्या धर्तीवर आणि भारतीय कुस्तीच्या गरजेनुसार आराखडा तयार केला. मैदानाचं बांधकाम एकोणीसशे सहामध्ये सुरू झालं आणि सुमारे पाच वर्षांनंतर एकोणीसशे बारामध्ये ते पूर्ण झालं. खासबाग मैदान सुमारे तीस हजार ते साठ हजार प्रेक्षकांची आसन क्षमता असलेलं भारतातील एकमेव आणि सर्वात मोठं कुस्ती स्टेडियम आहे. यात कुस्तीच्या रिंगणाभोवती बसण्याची सोय आहे. राजघराण्यातील सदस्यांसाठी पूर्वेला खास आसन व्यवस्था आहे. खासबाग मैदान केवळ कुस्तीचा आखाडाच नाही, तर छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीची आणि मल्लविद्येतील प्रेमाची निशाणी आहे. या ऐतिहासिक मैदानावर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धा देखील झाल्या, ज्यामध्ये हिंद केसरी सारख्या प्रतिष्ठित स्पर्धांचा समावेश आहे.
नाही नाही कुस्तीची पहिल्यापासून परंपरा आहे. शाहू महाराजांनी ज्यावेळा हे मैदान उभा केली पूर्वी, त्यावेळा त्यांनी कोल्हापूरचा इतिहास माझ्या जगामध्ये कसा जाईल, माझ्या देशात कसा जाईल, त्या पद्धतीचं रोमचं पद्धतीचं याने मैदान केले. तसे पैलवान ते बाहेर जाऊन सगळे करते, तोच वारसा चालू होता. पण काही मध्ये काही गोष्टीमध्ये तो खंड पडला होता. त्याच्याकडे म्हणजे थोडं महापालिका प्रशासनाचं पण दुर्लक्ष होतं आणि लोकप्रतिनिधी यांचे सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं. त्यामुळे नशिबाने मी एकदा आलो आणि ते दिसल्यानंतर मला ते वाईट वाटलं, म्हणून मी एक व्हिडिओ करून प्रसिद्ध केला की बाबा हे चाललंय शाहू महाराजांचं स्वप्न आत्मा आहे, पैलवानांनी या सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे एक सगळ्यांनी करावं. त्या पद्धतीने सगळे पैलवान गंगावती मग कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक पैलवान येऊन भेटून भेटून गेले.
केशवराव भोसले नाट्यगृह जळाल्यानंतर नाट्यगृहाची पुनर्बांधणी सुरू आहे, पण खासबाग मैदानाकडे कुणी फिरकूनही पाहिलं नाही. कुस्तीचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या कोल्हापुरातलं हे मैदान एक अनमोल ठेवा आहे. त्यामुळं हे मैदान सज्ज करायला उशीर झाला असला तरी खासबागेत पुन्हा शड्डू घुमणार म्हणून कुस्तीप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता या ऐतिहासिक वास्तूची निगा राखणं ही मात्र प्रशासनाची जबाबदारी आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.